मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
विविध सामाजिक संघटनांमध्ये सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी समाजामध्ये काम करत असताना निस्वार्थ भावना आणि नैतिक मूल्यांची जपणूक करण्याचा मोलाचा सल्ला पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे यांनी दिलाय. त्यांनी स्पष्ट केलं की सामाजिक कार्य करत असताना संघटनेच्या कार्यकर्त्यांचे शुद्ध विचार, शुद्ध आचार आणि जीवन निष्कलंक असणं अत्यंत आवश्यक आहे. केवळ भाषण देणं हा दोष नसून भाषण देणाऱ्याच्या अंगी निष्कलंक जीवन, अपमान पचवण्याची शक्ती यासारखे गुण आत्मसात करणं गरजेचं आहे. अण्णा हजारे यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायत आयोजित जिल्हास्तरीय एकदिवसीय अभ्यास वर्गामध्ये मार्गदर्शन करताना हा मोलाचा सल्ला दिला. मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. हा अभ्यास वर्ग राळेगण सिद्धी इथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्य अन्न आयोग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबईचे अध्यक्ष महेश ढवळे यांची उपस्थिती होती. तसेच मध्य महाराष्ट्र प्रांताचे प्रांताध्यक्ष बाळासाहेब आवटी, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य धनंजय गायकवाड, प्रांत संघटक संदीप जंगम, प्रांत कोषाध्यक्ष विलास जगदाळे, प्रांत सदस्य अतुल कुराडे, पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार झेंडे, जिल्हाध्यक्ष शाहूराव औटी, महिला जिल्हाध्यक्ष अमिता कोहली, तसेच जिल्हा सचिव दिनेश थोरात, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश रहाणे, जिल्हा उपाध्यक्ष अशोक शेवाळे, पारनेर तालुकाध्यक्ष शहाजी पांढरे, तसेच महिला तालुका प्रमुख सुनीता पवार आदींनी कार्यक्रमास उपस्थिती लावली होती. ग्राहक पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना अण्णा हजारे म्हणालेत की जर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आचार, विचार आणि निष्कलंक जीवन या तत्वांचं पालन करत सामाजिक कार्य केलं तर गाव, शहर, जिल्हा आणि संपूर्ण देशाचा विकास साधणं सहज शक्य होईल. कार्यकर्त्यांनी स्वार्थाचा विचार न करता निस्वार्थ भावनेनं काम करावं.
आणि नैतिक मूल्यांची कास धरावी, असं आवाहन त्यांनी केलं. या अभ्यास वर्गामुळे अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या कार्यकर्त्यांना सामाजिक कार्याची दिशा आणि नैतिक मूल्यांची जाणीव अधिक स्पष्ट झाली आहे. या मार्गदर्शनपर अभ्यास वर्गाचा समारोप उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या कृतज्ञता व्यक्त करून करण्यात आलाय. सूत्रसंचालन अमित कोहली यांनी केलंय, तर आभार दिनेश थोरात यांनी मानले आहेत.
त्याच्यामध्ये रोज एक नवीन बातमी यायची, सरकार वाकलं, सरकार झुकलं, ह्या आंदोलनासाठी आणखी आंदोलन मागं घ्या, सरकारची विनंती. अशी व्यक्ती कोण आहे बाबा? मग ते म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे. मग ती योग आला दोन हजार दोन मध्ये. दोन हजार दोन मध्ये राळेगण सिद्धीमध्ये आलो. माझी इच्छा झाली की अण्णांचं जे कार्य पाहून किंवा आज आपल्याला या संघटनेसोबत काम करायचंय. का करायचंय? कारण देशाची जी सेवा असते ते कशी असते ते ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेने हे आपल्याला सगळ्याला देशभरामध्ये दाखवून दिलेलं आहे. दोन हजार दहाचं आंदोलन असेल, माहितीचा अधिकार असेल, लोक आयुक्त असेल, लोकपाल असेल, ही वेगवेगळी जी कायदे आणली ते हे फक्त आणि फक्त आंदोलनामुळे आलेली आहे. हे का होऊ शकलं? की निस्वार्थ भावना, जिथं कुठल्याही प्रकारचा डाग नाही. अण्णाची एकच शिकवण की चारित्र्याला डाग कुठं आणायचा नाही. आरोप किती व्हायचेत होऊ द्या, आरोप किती व्हायचेत होऊ द्या, पण आरोपाचं खंडन करण्यासाठी आपलं चारित्र्य हे शुद्ध पाहिजे. हे आम्हाला कुठं शिकायला मिळालं तर ते राळेगण सिद्धीमध्ये. दोन हजार चौदा पर्यंतच्या आंदोलनामध्ये मी सक्रिय होतो. दिल्लीचे आंदोलन बघितले, ऑलओव्हर देशभरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आंदोलन पाहिले. प्रत्येकाचा उत्साह एकच होता की जिथं माहितीचा अधिकार आलाय त्या ठिकाणी लोकपाल आला पाहिजे, लोकपाल बिल आणलं पाहिजे, लोक आयुक्त आणलं पाहिजे. तर त्याचा त्या आंदोलनाचा इफेक्ट बघताय की आजच्या तारखेला म्हणजे दोन हजार तेराच्या नंतर ती ज्या सरकारनं लोकपाल आणलं नाही ते कुठंच आपल्याला सत्तेमध्ये दिसली नाही. हे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेचं काम आहे. मग हे आपण काय करतोय आज एक अण्णा तुम्हाला सांगू इच्छितो, दोन हजार चौदा नंतर मी अखिल भारतीय ग्राहक पंचायतमध्ये लातूर जिल्ह्याचं काम सुरू केलं. आपली परवानगी घेतली होती मी. काम करत असताना ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये आवटी असतील, गायकवाडचे असतील, झेंडे असतील, एक कार्यशाळा झाली यांना दोन हजार सतरामध्ये रामभाऊ म्हाळंगीला. तर त्या ठिकाणी विविध विषयावर वेगवेगळ्या विषयावर वक्ते येत आहेत. ज्याप्रमाणे आपल्या इथं रेशन चळवळ अशोक
मोठं सामर्थ्य वाढलेलं आपल्या हातामध्ये शस्त्र भेटलेलं आहे माहितीचा अधिकार. दोन हजार पाच सालात नुसता अर्ज लिहिला आणि दोन हजार पाच माहितीचा अधिकार लिहिला आणि कुठल्याही कार्यालयामध्ये जर आपण माहितीचा अधिकारामध्ये अर्ज जर लिहिला तर आपल्याला माहिती लगेच मिळते. त्याच्यावर पर्याय भरपूर आहे.
आणि म्हणून हे सगळं शस्त्राचे मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्याला अण्णांनी मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून अण्णा आम्ही असं ठरवलेलं होतं की हे जे आपल्याला कार्यकर्त्यांना जे आपल्याला आता अभ्यास वर्ग आयोजित करायचा तो इथून झाला पाहिजे, ज्यांनी या देशाला दिशा दिली म्हणून कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्याला इथं ज्ञान इथून झालं पाहिजे, अशा प्रकारचा एक संकल्प आम्ही व्यक्त केला. तालुका तालुक्यामध्ये जात असताना मी कार्यकर्त्यांना सांगितलं की ज्यावेळेस आपली सगळी संघ या ठिकाणी तालुक्याची कार्यकारिणी जाहीर होईल, प्रांताकडनं मार्गदर्शन मिळेल, प्रांताने आपल्याला परवानगी दिल्यानंतर आपण काय करूया, पहिल्यांदा आपला या ठिकाणी अभ्यास वर्ग आपण राळेगण सिद्धीमध्ये अण्णांच्या उपस्थितीमध्ये आपण करणार आहोत असा शब्द तुम्हाला दिलेला होता. आणि तो योग आज सुवर्ण योग मला म्हणता येतो, आज आपल्याला आलेला आहे अण्णांच्या रूपानं. अण्णा आयोगाचे अध्यक्ष आपल्याला त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे भेटलेले आहेत, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आदरणीय धनंजय गायकवाड आपल्याला भेटलेले आहेत आणि प्रांताचे अध्यक्ष बाळासाहेब आहेत, संघटक आपले संदीपजी आहेत. आणि म्हणून जास्त वेळ न घालवता या ठिकाणी मी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं माझ्या मना माझ्या नगर जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, तालुक्यातले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या समोर आलेले सगळे पदाधिकारी यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी प्रास्ताविक आणि परिचय संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
यांची जी चर्चा राळेगणला घेतली त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांना ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांना धन्यवाद देतो. आणि आलेल्या कार्यकर्त्यांना ग्रा अखिल भारतीय ग्राहक पंचायत किंवा इतर कुठलंही काम करायचं असेल तर त्यामध्ये प्रामुख्याने भाषण देण्यात दोष नाही, पण भाषणाबरोबर भाषण देण्याचे आचार शुद्ध पाहिजे तर प्रभाव पडेल. शुद्ध आचार, आचार शुद्ध पाहिजे, विचारही शुद्ध पाहिजे. शुद्ध आचार, शुद्ध विचार, निष्कलंक जीवन. जीवनात डाग जर असेल ना डाग तर यश मिळणार नाही. बेदाग जीवन. माझं वय आता नव्वद वर्ष झाले. मी ईश्वराला साक्षी ठेवून सांगतो की नव्वद वर्षाच्या वयात तिळा एवढा सुद्धा डाग नाही जीवनात, जीवन तिळा एवढा सुद्धा. एवढे आंदोलनं केली पण डाग नाही कुठे. शुद्ध आचार, शुद्ध विचार, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान गिळायची शक्ती, अपमान पचवता आला पाहिजे.
तुम्ही चांगलं काम करताना तुमचा अपमान होईल, पण तो अपमान पचवता आला पाहिजे. जेवढी आता अपमान पचवण्याची शक्ती तुमच्यात असेल तेवढी कामाची उंची वाढेल. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान करायची शक्ती, अपमान गिळायची शक्ती आणि सत्याच्या मार्गाने चालत राहणं. सत्य सत्य कधी सोडलं नाही पाहिजे. सत्य हे सत्यच असतं. सत्याच्या मार्गाने चालत राहावं. हे मी माझ्या आयुष्यात चालत आलो म्हणून इथपर्यंत आलो. आज दहा कायदे आले, दहा कायदे. शिक्षण जास्त नाही पण माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, दप्तर दिरंगाई. एका टेबलावरचा पेपर दुसऱ्या टेबलावरती सात दिवसात गेला पाहिजे. अर्ज दिला, वर्षानुवर्ष पत्रावर पत्रावर पत्रावर, सात दिवसात पत्र पत्राला उत्तर गेलं पाहिजे. आचार शुद्ध, विचार शुद्ध, नि जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान करायची शक्ती आणि हे गुण आपल्यामध्ये असले ना, माझ्या आयुष्यात मी जपलो. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, त्याग.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.